आपल्या किचनमध्ये ज्वारीच्या पिठापासून मी तुम्हाला छानपैकी पराठा किंवा थालीपीठ असा प्रकार करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवते. हे मी प्रथम 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, थोडं काढून ठेवते. त्यानंतर हे 2 चमचे बेसन घेतलं आहे. तर त्यामध्येही भरपूर जरा मेथी टाकणार आहे. मेथीमुळे छान त्याला वास येईल आणि चवही चांगली येईल मेथीच्या ह्याने. हा बारीक चिरलेला वाटीभर कांदा घेतला आहे. त्यानंतर आता चवीप्रमाणे मीठ, थोडी आलं लसूण पेस्ट घालणार आहे, धनाजिरा पावडर 1 चमचा, लाल तिखट, काश्मीरी तिखट 1 चमचा, ते आपल्या आवडीनुसार घालायचे तिखट, आणि हळद. आता हे पीठ आपण छानपैकी पाण्यानं घट्ट असं भिजवून घेणार आहोत. म्हणजे आपण थालीपीठ वगैरे करतो असं पीठ मी आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून भिजवून घेणार आहे. आत मेथीचा पाला आणि कांदा असल्यामुळे ते घट्टच भिजवायचं, नाहीतर मग सैल होऊ शकतो. मेथीमध्ये थोडा ओलसरपणा असतो, त्याच्यामुळे ते सैल होऊ शकतं. त्याच्यामुळे आता मी हे सगळं सारखं करून मस्त पीठ मळून दाखवते तुम्हाला आणि मग आपण पुढची कृती करूया. आता आपण हे पीठ चांगलं मळून ठेवलं आहे, त्यात मी कोथिंबीर घालायची विसरले होते. आता हे मी कोथिंबीर घालते त्याच्यात भरपूर चांगली, आणि हे पीठ पुन्हा एकदा मळून घेते. कांदा आणि मेथी असल्यामुळे ते थोडं सैल होतं, पण आपल्याला एवढं सैल चालणार आहे. जर पिठाला तुमच्या चिकटपणा नसेल तर त्याच्यात गरम पाणी घालायचं, नाहीतर गार पाण्यानं भिजवून चालतं. तर आमच्या पिठाला व्यवस्थित चिकटपणा आहे, त्याच्यामुळे मी काय ते गार पाण्यानंच मी भिजवलं आहे. आता आपण पानाला तेल लावून घेऊया आणि छोटी छोटी थालीपीठं करूया. आता मी तवा तापत ठेवला आहे आणि मी थालीपीठ आता थापून घेणार आहे. थापायचं, लिपायचं, प्रत्येकजण आपापल्या प्रकारानं म्हणतो. पाणी तेल लावून असं थालीपीठ आपण थापायचं. पिठाला चिकटपणा नसेल तर एकतर थोडं गव्हाचं पीठ घातलं तरी चालतं किंवा गरम पाणी घालायचं, म्हणजे पीठ आपलं चांगलं चिकट होतं. आणि हे थालीपीठ पचायला एकदम सोपं, कारण भाजण्याचं थालीपीठ खाल्लं की काही जणांना घशाशी येतं, त्रास होतो, कारण त्याच्यात सगळं भाजून घातलेलं असतं. म्हणून मग हे थालीपीठ एकदम असं हेल्दी होतं आणि छान होतं, पचायलाही सोपं. महत्त्वाचं म्हणजे पचायला सोपं, कोणीही खाल्लं तरी.
याच्यात आपण विविध प्रकार आता भाज्या वगैरे पण घालू शकतो किंवा अन्य कुठचा पाला, दुसरा मुळा पाला आहे ते घालू शकतो. म्हणजे आपण विविध प्रकार त्याच्यात करू शकतो. तव्यावर टाकणार आहे. तव्यावर टाकायचं आणि असं प्रत्येक होलात थोडं थोडं, म्हणून हे होल पाडायचे असतात की सगळीकडे तेल सारखं लागतं, जादा तेल लागत नाही आणि थोड्या तेलात ते व्यवस्थित भाजून निघतं. आता आपण 2 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. मिनटं झाकण ठेवणार आहे. 2 झाले की व्यवस्थित सगळीकडे सारखं लिपायचं, जाड बारीक करायचं नाही, सगळीकडे सारखं लिपायचं. याच्यात पिठंही आणखीन आपण बाजरीचं वगैरे नाचणी बाजरी कसलंही पीठ घालू शकतो. जितकी आपण पिठं घालू तितकं ते हेल्दी होतं. भाज्या घालू तेही, म्हणजे सगळ्या एकावेळी आपल्या पोटात जातं. विशेषतः मुलं खात नाहीत त्यावेळीसुद्धा हा प्रकार आपण करू शकतो. आणि एकावेळी सगळं भाजी म्हणजे ज्यावेळी आपल्याला भाजी पोळी सगळं करायचा कंटाळा आलेला असेल त्यावेळी ही डिश नक्कीच चांगली आहे. खमंग वास सुटलाय, मेथी घातल्यामुळे त्याचा वास कसा छान येतोय, खमंग. पहिलं थालीपीठ काय धिरडं काय जरा उपटायला कठीण जातं. एकदा तवा आपला तापला की मग काय प्रश्न नसतो. किती सुंदर कलर आलाय बघा. तर ते खमंग भाजून घ्यायचं, परत एकदा जरा जरा तेल घालायचं. कमी तेलाचा नाश्ता आणि पौष्टिक नाश्ता, काहीही याच्यात बांधण्यासारखं काहीही नाही. उलटून पालटून व्यवस्थित भाजून घ्यायचं, कारण कच्ची पिठं असल्यामुळे ते व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. अजून व्हायला हवंय, घाई करायची नाही, भाजताना घाई करायची नाही. पूस भाजून घ्यायचं. याच्यात गाजर वगैरे जरी किसून टाकलं तरीही चांगलं लागेल. वेगवेगळे प्रकार आपण याचे करू शकतो, पिठंही वेगवेगळी घेऊ शकतो आणि प्रकारही वेगवेगळे करू शकतो. एकदम हेल्दी नाश्ता. दोन्ही बाजूने छान भाजायचं आहे बघा. आणि त्याच्यात बेसन घातलेलं आहे त्याच्यामुळे त्याला खमंगपणा छान आहे. चिमूटभर बेसन घातलेलं आहे त्याच्यामुळे बेसनामुळे त्याला आणखीन खमंगपणा येतो.
आपलं हे थालीपीठ झालेलं आहे. हे बघा किती कलर सुंदर आलाय तो. जाळीवर ठेवायचं म्हणजे मग दोन्ही बाजूनी त्याच्यावरची वाफ जाते आणि असं मऊ पडत नाही, चांगलं राहतं. आपण दुसरं थालीपीठ टाकणार आहोत. आधी थालीपीठ टाकणार आहे आणि नंतर तेल सोडणार आहे. म्हणजे असंच रुमालावर सुद्धा लिपता येतं थालीपीठ. ओला रुमाल करून घ्यायचा आणि त्याच्यावर सुद्धा लिपता येतं. एकदम सुंदर होतो. खरपूस झालं की काढायचं, व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि हे पीठ कच्चं असतं त्याच्यामुळे भाजणं हे गरजेचं आहे व्यवस्थित. असं हे आपलं थालीपीठ तयार. आपलं छान खमंग असं ज्वारी आणि मेथी असं थालीपीठ खाण्यासाठी तयार आहे. हे कोणाही खाऊ शकतो, म्हणजे हे बाधायचा काही याच्यात प्रश्न नाही, अजिबात बाधणार नाही. आणि असं हे सुंदर थालीपीठ आपण केलेलं आहे. तुम्हीही नक्की माझा व्हिडिओ बघा, करून बघा आणि कसं वाटतं, कसं त्याची चव कशी लागली काय ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हा व्हिडिओ मी कसा केला तो पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला थालीपीठाचे बरेच प्रकार दाखवलेले आहेत, ते सुद्धा माझे जुने व्हिडिओ तुम्ही बघा. आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.